पाकिस्तानमध्ये हिंदूंची दुर्दशा आहे हे कुणापासूनही लपलेलं नाही. पाकिस्तानात हिंदूंना त्यांचे मूलभूत अधिकारही दिले जात नाहीत. मात्र तरीही कट्टरपंथी विचारधारा असलेल्या पाकिस्तानमध्ये एक असा हिंदू परिवार आहे ज्याला पाकिस्तानी घाबरतात आणि हा परिवार मोठ्या शानमध्ये येथे राहतो. देशाची फाळणी झाली तेव्हा अनेक राजघराणी पाकिस्तानमध्येच राहिली, अनेक रियासती तिकडेच राहिल्या. त्यातीलच एक म्हणजे Umerkot रियासत. ही रियासत आता पाकिस्तानात आहे आणि या रियासतचे प्रिन्स आहेत करणी सिंग सोढा. सोढा पूर्ण राजपुती थाटात येथे राहतात. सोशल मीडियावरही त्यांचा मोठा जलवा आहे. ते त्यांच्या फोटोंना आणि मतांना खुलेपणाने मांडतात. प्रिन्स अनेक लक्झरी गाड्यांमध्ये या ठिकाणी फिरताना बघायला मिळतात. करणी सिंग जिथेही जातात तिथे त्यांच्यासोबत बंदूकधारी बॉडीगार्ड असतात. करणी सिंग यांचे वडील हमीर सिंग हे सुद्धा तिकडे दमदार व्यक्तिमत्व म्हणून लोकप्रिय आहेत. या रजवाडी परिवाराचा पाकच्या राजकारणात मोठा दबदबा आहे. पाकिस्तानातील मोठमोठ्या हस्ती ह्या परिवारासमोर थरकापते, त्यांच्या कोणी रस्त्यातही आडवं येत नाही. हमीर सिंग यांचे वडील राणा चंद्रसिंग Amarkot राजघराण्यातील संबंधित आहेत. चंद्रसिंग 7 वेळा खासदार आणि केंद्रीय मंत्री राहिले आहेत. राणा चंद्रसिंग यांनी स्वतंत्रपणे पाकिस्तानात हिंदू पार्टीची स्थापना केली होती. या पक्षाचा झेंडा केसरी रंगाचा होता आणि त्यात ओम आणि त्रिशूल दाखवलेले आहे. गेल्या वर्षी करणी सिंग मोठ्या धडाक्यात भारतातील राजस्थानमध्ये वरात घेऊन आले होते. जयपूरचे ठाकूर मानसिंग यांची मुलगी पद्मिनी यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. पाकिस्तानात कुणीही या लग्नाविरोधात बोलण्याची हिंमत दाखवली नाही. PCMC news report.